नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क संदर्भातील एक महत्त्वाचे अपडेट आले आहे. तर त्यामध्ये त्यांनी जे परीक्षा झाल्या होत्या जानेवारी महिन्यात मागच्या आठवड्यामध्ये, तर त्यासंबंधी त्यांनी आन्सर की आणि काय हरकती असतील तर ते पाठवण्यासाठी सूचना दिलेली आहे. तर ते आपण कशा पद्धतीने बघू शकतो किंवा आन्सर की कशा पद्धतीने आपण बघायचं आहे आणि हरकतीचा नमुना कशा पद्धतीने पाठवायचा आहे ते येथे पाहणार आहोत. तर स्वागत आहे UDAYAGIRI CLASSES या मराठी YouTube चॅनलवरती. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर बघूयात आपण येथे सर्वप्रथम आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे येथे, त्यानंतर जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. तर त्यांनी म्हणजेच या विभागानं आपल्याला एक मेसेज पाठवला आहे आणि एक ईमेल सुद्धा पाठवलेला आहे की या परीक्षेसंबंधित तुम्हाला ज्या हरकती असतील किंवा तुम्ही जे प्रश्न सोडवलेले आहेत त्याचे उत्तर काय दिलेले आहेत तर तेथे त्यांनी सांगितलं आहे. तशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं. तर जुन्या ईमेल आपल्याला चेक करायचं आहे, तिथे आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड भेटेल, तो येथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर एक अशा पद्धतीचे एक पेज ओपन होईल, तर त्याला आपल्याला इथे क्लोज करायचं आहे. त्यानंतर पोस्ट पोझिशनमध्ये जायचं आहे आपल्याला. हे इथे बघा पोस्ट पोझिशन आहे, तर या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. पोस्ट पोझिशनमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन दिसेल, त्यामध्ये युअर सिलेक्शनमध्ये खाली असेल action, application sequence number, application status आणि पोस्ट नेम. तर येथे जे क्लिक केले आपण, जे डोळ्याचं चिन्ह दिलेलं आहे, तर येथे क्लिक करायचं आपल्याला. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने अजून एक टॅब ओपन होईल. तर तेथे आपल्याला चार प्रकारची ऑप्शन दिसतील. तर त्यामध्ये बघा एक असेल ॲप्लिकेशन डिटेल, त्यानंतर पेमेंट स्लिप असेल, त्यानंतर ऑब्जेक्शन फॉर्म असेल, त्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स असेल. तर येथे आपल्याला कॅन्डिडेट रिस्पॉन्समध्ये जायचं आहे आणि ती कॅन्डिडेट रिस्पॉन्समध्ये गेल्यानंतर क्लिक here म्हणून इथे एक ऑप्शन येईल, क्लिक here. तर क्लिक here येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची आन्सर की म्हणजेच त्यांनी दिलेले प्रश्न आणि आपण सोडवलेले आन्सर, परत जे क्वेश्चन आपण सोडवले नाहीत या सर्वांचा डाटा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर ही झाली आन्सर की. त्यानंतर आपल्याला जर त्या प्रश्नासंबंधित काही संभ्रम असेल किंवा हरकत असेल तर तेथे आपल्याला त्यांनी एक सुविधा करून दिली आहे. तर तेथे ऑब्जेक्शन फॉर्ममध्ये जायचं आणि ते आपलं क्रिएट ऑब्जेक्शन फॉर्ममध्ये जायचं आहे आणि तेथे क्रिएट म्हणून आपले जे क्वेश्चन आहेत आणि त्याला त्या क्वेश्चनवर तुम्हाला जर काही हरकती असतील तर तेथे पुराव्यासहित तिथे सादर करायचे आहेत त्यांना. तर अशा पद्धतीने आपण येथे राज्य उत्पादन शुल्क जे परीक्षा झालेली 8 ते 10 जानेवारीच्या दरम्यानमध्ये, तरी त्याचा आन्सर की आलेले ते पाहिलेलं आहे. तर तुम्ही तुमचं लॉग इन वगैरे करून बघू शकता की तुम्ही कुठले प्रश्न सोडवलेले आहेत किंवा कुठले प्रश्न सोडवले आहेत, किती स्कोअर तुमचा आलेला आहे या परीक्षेमध्ये. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.